हात जोडून तुम्हाला विनंती करते, माझंच देणं आहे, मी दिलंय कष्ट करून.
बरं, किती महिने थांबा? शेतकऱ्याची काय चूक आहे?
पण तुम्ही माझी आज विनंती करून तुम्हाला सांगते की माझं बिल तुम्ही आज काढावं.
बरं, या माणसावाले तुमचं ऑफिस माहित नाही, काहीच माहित नाही, कसं करायचं सांगा बरं?
नाहीतर मला घरला जायचं नाही. माझी कळकळीची विनंती, माझंच येणं आहे.
ज्याच्या घरी ज्याच्या घरी कोण बघणार नाही त्याचं किती अवघड आहे. आता थांबा, ह्यांचं कोणच बघणार नाही.
दादा, व्हिडिओ करू नका, व्हिडिओ करू नका प्लीज.
करू द्या, करू द्या
आज ह्यांच्या घरी तिथं
नाही नाही,
व्हिडिओ,
भांडणं
व्हिडिओ नका करू प्लीज.
काही काही
ऐका ना,
करू द्या, करू द्या.
नाही, व्हिडिओ जरी केले तरी विनंती माझी.
नाही, व्हिडिओ करू नका. ऐका ऐका, व्हिडिओ करू नका हो प्लीज, व्हिडिओ नका करू तिथं.
अहो, मी पण शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे.
हो मान्य आहे, साहेबांना बोला ना तिथं, पण व्हिडिओ करू नका.
साहेब, बाबा, एक मिनिट,
साहेबांना बोला तिथं.
अहो, किती 7-7 महिने लोकांचे.
व्हिडिओ केलेले तुम्हाला लागल्या.
हो मान्य आहे की साहेबांना बोला तिथं, व्हिडिओ करू नका जरा.
कुठल्या साहेबांना बोलायचं?
ऐका प्लीज.
कुठल्या साहेबांना बोलायचं?
हो का साहेब आहेत, जैन साहेब आहेत तिथं, बोला त्यांना.
एक मिनिट इकडे बाबा.
बोला बोला. काय सर, पैसे कधी भेटणार आहेत सांग.
लय झाले आता, आमचे पैसे
नाही, पण ते त्या दिवशी दिलेली झाली का? त्यांना बसून बोला दादा, ऐका जरा प्लीज, रिक्वेस्ट आहे तुम्हाला, व्हिडिओ करू नका.
हा, बसून प्लीज.
ऐका जरा, व्हिडिओ करू नका ना तुम्ही, व्हिडिओ करू नका तुम्ही.
मी पण रिक्वेस्ट करेल, तुम्ही माझ्या मोबाईल हात लावू नका, माझ्या मोबाईल खराब होईल. हां हां, बोला
मला विषय असा आहे, तुम्हाला जर तुमच्या तुम्हाला त्रास देतो.
बोला, कधी पैसे भेटणार आहेत?
आज लोकांच्या घरात येऊन दारात पडायला लेकरं हातातून मला आणले. आज मी पैसे घेतले तुम्हाला, नाहीतर मी येऊन पैसे जर नाही दिले तर मी जाणार.
इथं शेतकरी रडकुंडीला आलेत, 7-7 महिने ऊसाचं बिल नाही, पेरणी कशाने करायची? तुम्ही येऊन म्हणता शूटिंग करायची नाही, काय नाही.
अहो, हे फाशी घ्यायला निघालते हे शेतकरी. ह्यांचा आणि माझा काय संबंध नसताना मी यांच्या सोबत आला. आज ह्यांचा ऊस जाऊन 7 महिने झाले.
रुपया यायला तयार नाही लोकांचं एवढं मोठं देणं झालंय.
ह्यांनी ऊस सांभाळला 14 महिने, 14 महिने आणि 7 महिने, अजून बी बिल नाही.
लोक एक बोल नाही.
म्हणजे किती महिने झाले सांगा बरं?
किती लोकांना वायदे द्यायचे, थांबा थांबा म्हणून.
मॅनेजर साहेबाला, हे चेअरमन साहेबाला फोन लावला तर उचलायला लागत नाही.
अहो, शेतकऱ्यांना दुनियाचा त्रास असे, पेरणीवाली थांबत नाहीत, ट्रॅक्टरवाली थांबत नाहीत, खत बियाणीवाली थांबत नाहीत, आणि तुम्ही थांबा म्हणता.
लोकांच्या हातापाया पडून रुपया करून पेरणी केली आहे.
अहो, सगळं उधार आणलं हो, पाया पडून आणलं, 4 रोजा टाकतो, 4 रोजा टाकतो, 8 रोजा टाकतो म्हणून सगळं उधार आणलं.
पेरणी राहते का साहेब मला सांगा तुम्ही? रोज लोकांना बाबा आज देता उद्या देता, आज देता उद्या देता, किती दिवस लोक थांबते?
आणि तुमचा कर्मचारी कोण आहे का आम्हाला माहित नाही. ते कर्मचाऱ्यांनी एवढे ह्यांना मुदतीन वैद्य दिलेत, ह्यांच्या ह्यांच्याच घरी ह्यांचे बघणार कोणीच नाही. हे घरी आज फाशी घ्यायला तयार. ह्यांना तिथून चला म्हणलं, मी सोबत येतो. पाटोळीच्या तुमच्या 1 नंबर ब्रँचला जाऊन तिथून पुन्हा इकडे आला.
तिकडं आणलंय त्यांना.
तिकडे जाऊन तिथं हेल्पड केलंय, तिथं नाही गेले.
ही माणसं इथं येऊन बी हुडकून गेलेत. मग तुमचं ऑफिस ह्यांना माहित नव्हतं.
इथं येऊन हे सारं हुडकून गेला, आम्हाला हे गवसलं नाही. तिथून माघारी गेलो त्या पाटोळीतून तीन वेळेस ही माणूस माघारी आले.
फोन लागत चहा पाणी.
हे चेअरमन साहेबांचा नंबर आहे, फोन कधीच लागत नाही आणि उचलत नाही, दिला नंबर त्यांचा.
कसं आहे
आणि फोन बी उचलीत नाही तर लावला तर एकतर आमच्याजवळ फोन नाही, आम्हाला कळत नाही काही.
म्हणजे शेतकऱ्याची परीक्षा घेऊन चुकीचं आहे.
शेतकरी फाशी घ्यायला निघाला तरी तुम्हाला जर त्याची किवदा येत नाही.
मला सांगा, मी जर आलो नसतो ह्यांनी तिथं फाशी घेऊन एखादा यांच्या घरातलं संपलं मेलं, आणि उद्या कोण तुम्ही आम्ही ह्यांच्या घराला कोण मदत देणार आहोत का? कोणच देणार नाही. मग ह्यांचं कष्ट करून दिले सारखं ह्यांचं तेवढं दे.
तुमचं नाव काय मामा? नाव सांगा तुमचं काय?
कल्ला पाशी मोठी जानगिरी.
कुठल्या गावचे हो तुम्ही?
शिवली.
शिवली.
हा.
ऊस किती गेलाय तुमचा?
40 टन.
कुठं? रूपामाता पाडोळीला.
हा.
मग आता काय बिलाचं काय, किती दिवस झालं, कुठल्या महिन्यात गेलाय ऊस?
अहो, लाई तो जरा जाऊन ऊस जानेवारी, तुम्हाला कळत नाही, मला लिहावा येत ना, मी अडाणी माणसं हो.
जानेवारी फेब्रुवारीला गेलाय.
6-7 महिने झाले ऊस जाऊन.
हा, 7 महिने झाले.
हा.
आणि बिल अजून किती काय जमा झालं?
अहो, रुपया नाही दुसऱ्याचं.
पावती आहे का की त्याच्यावर बघा तारीख आहे.
अहो, आमच्या मागाचे गेले निमेने टाकले ते आम्हाला टाकलं नाही. आमच्या मागून गेलेले ते.
पावती आहे का त्याच्यावर बघा साहेब, बघा, आम्हाला कळत नाही त्याच्यावर, काहीच कळत नाही आम्हाला,
वाचा येत नाही मला होय.
पावती दाखवा, पावती दाखवा.
लिहिता वाचता येत नाही. आणल्यात पावत्या सोबत. किती तारखेला गेला हे आम्हाला कळत बी नाही, आम्हाला लिहा येत नाही.
कळत नाही, वाचा येत नाही मला तर काय सांगू तुम्हाला आता, ती महिना सुद्धा कळत नाही.
ह्यांनी ऊस तोडताना लेबरला पैसे व्याजानं देऊन लेबर आले ऊस तोडायला लावलाय.
पूजाला देऊ.
हा,
काय दुसरं
ही आहे भारतातल्या शेतकऱ्याची व्यथा.
म्हणजे लावायचे व्याजानं काढून, तोडायचे व्याजानं काढून, पुन्हा ऊस बिल इकडं.
चार पावत्या.
दुसरं महिना 2 वर्ष.
फाशी घेणार तर कशाला जगते ती?
मग समोरच्या बी माणसाला तुम्ही आम्हाला वायदा दिला, आम्ही समोरच्या माणसाला वायदा देणार आहोत का नाही?
13/2/2025, 12/2/2025, 11/2/2025, 10/2/2025. फेब्रुवारी महिन्यात गेलेला ऊस आहे. आणखीन ह्यांचं ऊसाचं बिल आलेलं नाही. आता काय म्हणले, देतो म्हणले की नाही? बिल जमा झाले का नाही काय?
काहीच नाही, थांबाच थोडा, उद्या परवा दिवस थांबा म्हणते.
काहीच नाही हो.
तर ज्याच्या पैसे जायचे म्हणजे थांबा 2 दिवसातून पडणार आहे. तिथं गेलो ते बी म्हणजे थांबा 2 दिवसाकून, 4 दिवसाकून पडल. तिथं आले हे बी म्हणतात आता उद्या परवा दिवशी पडल. की असले वायदे आम्हाला महिना झाला रोज आहे.